नमस्कार मंडळी, चला तर मग एकदम गावरान पद्धतीने, गावाकडच्या पद्धतीने आपण खानदेश स्पेशल घोटलेलं वांगं आणि एकदम मस्त अशी खानदेशी स्पेशल डाळबट्टी बनवणार आहोत. खूप मस्त ही डाळबट्टी तयार होते, नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा. या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने ही समजावून सांगितलेलं आहे आणि रेसिपीसुद्धा करायला सगळ्या सोप्या आहेत. घोटी वांगंसुद्धा खूपच चविष्ट झालेलं आहे. बट्टी बघू शकता एकदम तुपातली आहे, गावरान तुपातली. त्यामुळे तुम्ही सुद्धा या पद्धतीची डाळबट्टी आणि घोटी वांगं या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर बट्ट्यासुद्धा खूप मस्त झालेल्या आहे, घोटी वांगंसुद्धा एकदम चविष्ट आणि सोप्या पद्धतीने समजावून सांगितलं आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी अर्धी वाटी मुगाची आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. दोन्ही डाळी घरच्याच आहे, स्वच्छ धुवून घेतल्या, आता कुकरमध्ये टाकून घेतलेल्या आहे. यामध्ये पाणी टाक पाणी टाकून घ्यायचं आहे. तर एक वाटी भरून डाळ आहे, म्हणजे अर्धी वाटी मूग आणि अर्धी वाटी तुरीची डाळ आहे. तर यामध्ये मी दीड तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे. चला तर आता कुकरमध्ये आपण शिजण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत इथे बट्टी बट्टीचं पीठ हे गिरणीतूनच दळून आणलेलं होतं. गहू आहे यामध्ये, मकासुद्धा आहे आणि सोयाबीन आहे. सगळं मिक्स करून आपण हे दळून आणलेलं आहे. आता याला थोडंसं चाळणीवरती चाळून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिरे इथे शहा जिरे वापरायचे आहेत. त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून ओवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं. आता यामध्ये आपण मसालेसुद्धा टाकणार आहोत. तर या बट्टीमध्ये पीठ मळताना जो प्रवीण मसाला किंवा अंबारीचा चटपटीत मसाला असतो तो टाकून घ्यायचा, त्यामुळे बट्टीची चव खूप मस्त लागते. आता एक चमचा भरून ओवा टाकला, त्याबरोबर मीठसुद्धा टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये जो मी सांगितलेला मसाला आहे चटपटीत किंवा अंबारीचा चटपटीत मसाला टाकून घेतलेला आहे, प्रवीण मसाला अर्धा चमचा, थोडीशी हळद टाकून घेतली. आता छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे इथे गरम केलेलं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे बट्टी खूप छान तयार होते. तर एक अर्धी वाटी हे तेल असेल, म्हणजे चार ते पाच चमचे गरम केलेलं तेल टाकून घ्यायचं. तर इथे हे पीठ अंदाजेच घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपला घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आई पीठ मळत आहे. ही अशा पद्धतीची बट्टी नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होते. एकदम खानदेश स्पेशल जे बनवतात ना त्या बनवतात खानदेश स्पेशल तशी बट्टी तयार होते ही. चला तर मग आता बट्टीचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे. पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर इथे काही वांगी घेतलेले आहे, पावशेर वांगी घेतलेली आहेत. आता वांगी कट करून घेत आहे माझी छोटी बहीण. तोपर्यंत इथे मी आता बट्टी सगळे गोळे तयार करून घेतलेले आहे. आता कढाई घेतलेली आहे, कढाईमध्ये पाणी टाकून घ्यायचं. अशा पद्धतीची चाळणी घ्यायची, यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे बट्टीचे सगळे गोळे या पद्धतीचे करून घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये यांना करून घेऊ शकता. तर आता सगळे बट्टीचे गोळे जे आहेत तेवढे बसतील चाळणीमध्ये तेवढे टाकून घ्यायचे. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि मिडियम गॅस ठेवून आपला बट्टी ही छान उकडून घ्यायची आहेत. तोपर्यंत वांगेसुद्धा कट करून झाले, एक टोमॅटोसुद्धा कट केलेला आहे. चला तर बट्टीचं उकडलेला आहे गोळे, ते आपण आता काढून घेऊयात.
चला तर उकडलेले आहेत, आता यांना काढून घ्यायचं आहे आणि दुसरी बॅचसुद्धा यामध्ये आपण चाळणीमध्ये टाकून शिजून घेणार आहोत किंवा उकडून घेणार आहोत. तर पाण्यामध्ये न उकडता चाळणीमध्ये उकडली की त्याची चव जशी आहे तशीच राहते, अजिबात अळणी वगैरे होत नाही, एकदम चविष्ट बनतात. चला तर दुसरीसुद्धा बॅच ठेवून घेतलेली आहे उकडायला. आता आपण घोटी वांग तयार करून घेऊया. तोपर्यंत डाळसुद्धा शिजलेली आहे, ती डाळ काढून घेतली. त्याच कुकरमध्ये इथे तीन ते चार चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. उकडलेली किंवा शिजवलेली डाळ काढून घेतली आणि त्याच कुकरमध्ये इथे तेल टाकून घेतलं चार चमचे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान असे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. एक छोट्या साईजचा कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. म्हणजे एकदम थोड्या प्रमाणामध्ये कांदा टाकला आहे, नाही टाकला तरी देखील चालणार आहे, परंतु मी ते टाकलेला आहे थोडासा. त्यानंतर इथे आलं लसणाची पेस्टसुद्धा टाकून घ्यायची, कारण ती घरीच बनवलेली आहे, म्हणजे ठेचलेली आहे फक्त पाट्यावर वंट्यावरती. तर अशा पद्धतीचं वांगं, घोटी वांगं नक्की बनवून बघा, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि खूप मस्त याची चव तयार होते. तुम्ही एकदा बनवून बघा या पद्धतीने. चला तर कांदा आणि आलं लसणाची पेस्ट छान अशी परतून घेऊयात. तर एकदम मस्त आणि झटपटीत हे वांगं तयार होतं. त्यानंतर लगेच कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे वांग्यामध्ये, खूप मस्त चव येते. त्यानंतर इथे म मसाले घेतलेले आहे, घरगुतीच मसाले आहे, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आहे, धना पावडर आहे. जे घरगुती मसाले असते त्यातले सगळे तुम्ही थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकून घेऊ शकता. चला तर मसाले छान परतून झाले, लगेच वांगे आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो एकच वापरलेला आहे. आता छान याच्यामध्ये मिक्स करायचं आणि यामध्ये पाणी टाकून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत वांगं छान शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते गरम पाणी वापरू शकता किंवा नॉर्मल पाणी वापरलं तरी देखील चालणार आहे. मी गरम न करता तसंच पाणी टाकलेलं आहे. आता यामध्ये बरंच पाणी टाकायचं, अंदाजेच पाणी टाकून घेतलेलं आहे. दीड तांब्या पाणी टाकलं आहे, दीड ते दोन तांब्या. चवीनुसार मीठ टाकलं आणि कुकरचं झाकण बंद करून घेतलं. तोपर्यंत आपली बट्टीसुद्धा इथे उकडलेली आहे. आता आपलं घोटी वांगं तयार होतं तोपर्यंत आपण बट्टी कट करून घेऊया. तर या पद्धतीची मोठ्या आकारामध्ये बट्टी कट करून घेणार आहे. तर सगळी बट्टी याच पद्धतीने कट करून घेऊयात. बट्ट्या आता कट करून झालेल्या आहे, तोपर्यंत लगेच वरणाची फोडणी तयार करूयात. तर इथे एक मीडियम साईजचा कांदा, आलं लसूण पेस्ट, त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छान तडतडून वरती आली की यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची, त्यासोबत एक कांदासुद्धा टाकून घ्यायचा आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीचं हे फोडणीचं वरण खूप मस्त लागतं. चला तर मग कांदा सगळं टाकून घेतलं, कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं, सगळे मसाले छान परतून घ्यायचे आहेत आणि यामध्ये थोडेसे मसालेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो टाकायचा, त्यानंतर छान परतून घ्यायचं आहे. खूप मस्त हे वरण लागतं. घोटी वांगं आणि बट्टी या पद्धतीची नक्की बनवून बघा. गावाकडे बनवलेली आहे त्यामुळे थोडीशी घाई गडबड झालेली असेल व्हिडिओमध्ये सुद्धा आणि काही एखादा पार्ट जो आहे तो मी सुद्धा झालेला असेल. तर बघू शकता वरण तिकडं फोडणीचं तयार होतंय तोपर्यंत आपलं इथं वांगंसुद्धा तयार झालेलं आहे, घोटी वांगं.
चला तर वांगं तयार झालं तोपर्यंत आपली फोडणीसुद्धा छान अशी बसली गेलेली आहे, बघू शकता. तर आता आता लगेच यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकून घेणार आहोत. डाळसुद्धा शिजून घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्ही मसाले तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. घरगुतीच मसाले ते वापरणार आहे. तर कांदा लसूण मसाला घरगुती मसाला आहे, त्यासोबत धना पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. हळद टाकायची आणि छान अशी फोडणी तयार झालेली आहे. आता लगेच डाळ टाकून घ्यायची. आता पाणी जेवढं हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त आपलं वरण इथे फोडणीचं तयार होतंय. तर खूप मस्त चटपटीत हे वरण लागतं. तुम्ही या पद्धतीचं साध्या सोप्या पद्धतीने फोडणीचं वरण नक्की बनवून बघा. बट्टीसोबत फोडणीचं वरण साधं छान लागतं. चला तर आता इथे यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरण छान असं उकळून घ्यायचं आहे. खूप मस्त ही डाळ बट्टीचं जेवण तयार होतं. चला तर आपलं इथे वरणसुद्धा उकळलेलं आहे. चला मग आता घोटी वांगंसुद्धा काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर घोटी वांगं तयार झालेलं आहे. आता बट्टी लगेच तळून घेऊयात. तर तुप गावरान साजूक तुपामध्ये बनवणार आहे, बट्टी तळणार आहे. तर आता तूप टाकून घेतलं, यामध्ये बट्टी टाकून घेतली आणि छान अशी परतून घ्यायची आहे. तर बघू शकता किती मस्त अशी बट्टी दिसत आहे. सगळ्या बट्ट्या याच पद्धतीने तळून घेऊयात. तर एकदम मस्त अशा बट्ट्या झालेल्या आहेत खरपूस रंगावरती आणि तेवढ्या मऊ लुसलुशीत देखील झालेल्या आहेत. एक बॅच तळून घेतली, दुसरीसुद्धा याच पद्धतीने तुपामध्ये तळून घेऊयात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि या पद्धतीचं घोटी वांगं, बट्टी आणि वरण नक्की बनवून बघा. चला तर सगळ्या बट्ट्या याच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. आता लगेच मस्त ताट वाढवायला घेऊयात. तर ताटामध्ये मस्त बट्ट्या घेतल्या, वरण घेतलं आणि फोडणीचं त्यासोबतच घोटी वांगं घेतलेलं आहे. खूपच मस्त हे जेवण तयार होतं. गावाकडच्या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने डाळबट्टीचं जेवण तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा इतरांसोबत आणि या पद्धतीचं तुम्ही नक्की बनवून बघा. हे थाळी कोणी पाहुणे आले असतील किंवा मग काही छोट्याशा सणासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं जेवण नक्की बनवू शकता. तर बघू शकता काय मस्त अशी डाळबट्टी आणि त्यासोबत घोटी वांगं दिसत आहे. एकदम मऊ लुसलुशीत ह्या बट्ट्या झालेल्या आहे, वरून एकदम क्रिस्पी आहेत आणि वरणसुद्धा मस्त झालेलं आहे. घोटी वांग्यासोबत हे बट्टी खूप मस्त लागते. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तुम्ही या पद्धतीची बट्टी नक्की बनवून बघा गावाकडच्या पद्धतीने. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.